आईवर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. आईचे प्रेम जगजाहीर आहे, पण वडिलांविषयी फार काही बोललं जात नाही. वडिलांच्या प्रेमाकडे कधीही आपले लक्ष नसतं, पण आई तितकेच प्रेम वडील आपल्यावर मुलांवर सुद्धा करत असतात. या व्हिडिओ तुम्हाला सुद्धा वडिलांचे मुलांवर असलेले प्रेम दिसून येईल. हा व्हायरल व्हिडिओ एका कार्यक्रमातील आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल एका स्टेजवर मुले नाटक सादर करत असतात. स्टेज समोर लोकांची भयंकर गर्दी असते. पुढे व्हिडिओ तुम्हाला दिसेल की या गर्दीमध्ये एका कोपऱ्यात एक व्यक्ती नाटक बघताना दिसते. मुलाचे नाटक पाहताना या व्यक्तीला अश्रू अनावर होतात. मुलाचे नाटक बघायला ही व्यक्ती आलेली असते. पोराला स्टेजवर पाहून या वडिलांचा आनंद गगनात मावेनासा होतो. त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, चेहऱ्यावर हास्य आणि उत्साह दिसून येतो. टाळ्या वाजवून ते मुलाला प्रोत्साहन देताना दिसून येतात. हा व्हिडिओ पाहून अनेकांना रडू येईल. काहींना त्यांचे वडील आठवतील तर काहींना त्यांचे शाळेचे दिवस आठवतील. हा व्हिडिओ एका शाळेतील असू शकतो. शाळेच्या कार्यक्रमात विद्यार्थी स्टेजवर नाटक सादर करताना दिसून येत आहेत. कलयुग मोर या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय खरं प्रेम. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरनं लिहिलंय व्हिडिओ पाहून डोळ्यात पाणी आले, तर एका युजरनं लिहिलंय व्हिडिओ पाहून अंगावर काटा आला. आणखी एका युजरनं लिहिलंय हृदयस्पर्शी व्हिडिओ. अनेक युजर्सना व्हिडिओ पाहून त्यांच्या वडिलांची आठवण आली आहे. काही युजर्सनी या व्हिडिओवर हार्टचे इमोजी शेअर केले आहेत.